स्वातंत्र्याच्या लढ्यात क्रांतिकारक, देशभक्तांना प्रेरित करणाऱ्या वंदे मातरम या गीताच्या सार्धशती अर्थात दीडशेव्या वर्षानिमित्त आयोजित नॅशनल बुक ट्रस्ट प्रकाशित कहाणी वंदे मातरमची या मुलांसाठी लिहिलेल्या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमाचा हा वृत्तांत. वंदे मातरम सार्धशती अर्थात दीडशेव्या वर्षानिमित्त वंदे मातरमचे अभ्यासक, लेखक, चित्रकार मिलिंद प्रभाकर सबनीस लिखित कहाणी वंदे मातरमची या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आबासाहेब अत्रे दिनप्रशालेतील बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षात आयोजित करण्यात आला होता. पुस्तकाचे प्रकाशन विद्यालयातील विद्यार्थिनींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध लेखक, ब्रँडिंग तज्ज्ञ अभिजित जोग, लेखक मिलिंद सबनीस, चित्रकार चंद्रशेखर जोशी, आबासाहेब अत्रे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रवीण सुपे, कार्यक्रमाचे संयोजक संदर्भ ग्रंथपाल व माहितीतज्ज्ञ प्रसाद भडसावळे उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना अभिजित जोग म्हणाले, इंग्रज राजवटीत भारत देशाविषयीच्या चुकीच्या आणि वाईट समजुती पसरवल्या गेल्या. स्वातंत्र्य चळवळीदरम्यान राष्ट्रवाद दाखवण्यासाठी तसेच भारतभूमी आपली माता आहे या भावनेतून बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरमची रचना केली. वंदे मातरम हे केवळ गीतच नव्हे तर स्वातंत्र्य युद्ध काळातील मंत्र होता. ग्रंथ हे गुरुच नव्हे तर मित्रही असतात असे सांगून जोग पुढे म्हणाले, वंदे मातरम गीताच्या दीडशेव्या वर्षानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वंदे मातरम या गीताचा इतिहास कहाणी वंदे मातरमची या चित्रकथारूपी पुस्तकाद्वारे माहीत होणार आहे. अतिशय सोप्या भाषेत चित्रांसहित निर्मिती केलेले हे पुस्तक भाषांतराच्या माध्यमातून देशभरात पोचवणार असून शाळेतील वाचनालये, ग्रंथालये यांचा ठेवा बनणार आहेत. वाचनातून आनंद घ्या, ज्ञान वाढवा, ज्यायोगे तुमचा व्यक्तिमत्व विकास होईल असे विद्यार्थ्यांशी संवाद साधताना जोग म्हणाले. या निमित्ताने वंदे मातरम या गीताविषयीचे चित्ररूपी प्रदर्शनही वाचन कक्षात भरवण्यात आले.
पुस्तकाचे लेखक मिलिन्द सबनीस म्हणाले, शाळेने विद्यार्थ्यांसाठी वाचनालय आणि ग्रंथालय उपलब्ध करून दिले आहे, याविषयी आनंद वाटतो. पुस्तकाच्या निर्मितीविषयी बोलताना ते म्हणाले, भारताचा इतिहास घडवण्यात आणि बदलण्यात वंदे मातरम या गीताचा मोठा वाटा आहे. या गीताविषयीचा इतिहास चित्रकथारूपाने विद्यार्थ्यांपर्यंत पोचवावा याकरता या पुस्तकाची निर्मिती केली आहे. हे पुस्तक नॅशनल बुक ट्रस्टच्या वतीने लवकरच भारतातील बारा भाषांमध्ये भाषांतरित होऊन त्या त्या प्रांतातील विद्यार्थ्यांनाही वंदे मातरमची महती समजणार आहे. चित्रकथारूपी पुस्तक वाचताना मुलांना गोष्टीचे आकलन लवकर होते. चित्रांपासून पुढे जात जात विद्यार्थ्यांनी गोष्टीतील आशयाकडेही वळावे असे मनोगत सबनीस यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात प्रसाद भडसावळे म्हणाले, स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांना वंदे मातरम या गीताविषयी जिव्हाळा होता. त्यांचा प्रथम स्मृतिदिन तसेच वंदे मातरम गीताचे दीडशेवे वर्ष याचे औचित्य साधून पुस्तक प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केशव तळेकर यांनी केले, तर प्राचार्य प्रवीण सुपे यांनी उपस्थितांचे आभार मानले.